शिरोळ शहरातील कचरा निर्मूलनास येणार गती, मिळाला मोठा निधी. निशिकांत प्रचंडराव. शिरोळ येथे नगर परिषदच्या वतीनं उभारण्यात येत असलेल्या घनकचरा केंद्राचे भूमिपूजन सोहळा आज रोजी महात्मा गांधी जयंती दिवशी स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस या उपक्रमांतर्गत आज भूमिपूजन सोहळा शिरोळ नगर परिषदचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक सो श्री निशिकांत प्रचंडराव यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न झाला.
संपूर्ण देशामध्ये स्वच्छतेची चळवळ सुरू आहे. आपल्या शहरातही आपण अथक प्रयत्न करत आहोत. याद्वारे मी सर्व शहरवासियांना आवाहन करतो की आपण प्रत्येकाने स्वतःपासून आपले स्वतःचे, कुटुंबाची आणि शहराच्या स्वच्छतेची काळजी घ्यावी ही विनंती करतो.
सदर प्रकल्पाअंतर्गत घनकचरा व्यवस्थापन प्रक्रिया केंद्र येथे सुका कचरा प्रक्रिया करण्याकरिता एम आर एफ सेंटरसाठी शेड व इतर अनुषंगिक बांधकाम करणे या कामासाठी सत्तेचाळीस लाख पंचेचाळीस हजार आठशे सहासष्ट रुपये निधी मंजूर असून व कंपोस्ट प्लांटसाठी शेड व इतर अनुषंगिक बांधकाम करणे या कामासाठी एकोणचाळीस लाख एकेचाळीस हजार चारशे चौसष्ट रुपये निधी मंजूर आहे. सदर निधी स्वच्छ भारत अभियान नागरी दोन पूर्णांक शून्य या योजनेअंतर्गत मंजूर आहे. एम आर एफ शेड येथे सुका कचऱ्यावर प्रक्रिया केंद्र उभारण्यात येणार आहे व कंपोस्ट शेड येथे ओल्या कचऱ्यावर प्रक्रिया केंद्र उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पामुळे दसरा चौक येथील कचरा निर्मूलन करण्यास गती येणार आहे.
दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त स्वच्छ भारत अभियान नागरी दोनच्या अंतर्गत आपल्या शिरोळ नगर परिषदेला घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प अ, मंजूर झालेला आहे. याच्यामध्ये आपला सुक्या कचऱ्यासाठी एक प्लॅन्ट आणि ओला कचऱ्यासाठी एक अ, शेड प्लांट त्यासाठी आपल्याला मंजूर आहे. त्याची आपण आता वर्क ऑर्डरसुद्धा दिलेली आहेत आणि त्याचं काम आता उद्यापासून चालू होईल. यामध्ये आपला जो सुका कचरा आज आपण बघतोय इथं की उघड्यावरती पडलेला असतोय, कारण आपल्याकडे मोठा त्यासाठी प्लॅन नाही आहे सॉर्टिंगसाठी, त्याचं श्रेडिंग करण्यासाठी, अ, त्याचे वेगवेगळे कंपार्टमेंट करण्यासाठी आपल्याकडं बंदिस्त असा प्लॅन नाही आहे. तो आपल्याला स्वच्छ भारत अभियान नागरी दोनच्या अंतर्गत आपल्याला हा प्लॅन मंजूर झालेला आहे. तसेच ओला कचरासुद्धा आज आपण बघतोय की उघड्यावरतीच आपण प्लांट नसल्यामुळं तो कंपोस्टिंग वगैरे चालू आहे. ते सुद्धा आपल्याला विंड्रो कंपोस्टिंग, त्याचे प्लॅटफॉर्म हे सर्व आपल्याला या प्लॅन्टमधून मिळणार आहेत. आणि भविष्यात नक्कीच आपला शिरोळ नगर परिषदेचा जो घनकचरा व्यवस्थापन आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने यासाठी यामुळे होणार आहे.
स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस अंतर्गत स्वच्छता कर्मचारी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करून स्वच्छता संदर्भात प्रतिज्ञा देण्यात आली. या भूमिपूजन सोहळ्यासाठी पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे अभियंता श्री अमन मोमीन, शहर समन्वयक श्री साहिल मकानदार, बांधकाम अभियंता श्री श्रीधर डुबुले, विद्युत अभियंता श्री प्रमोद खोंद्रे, प्रशासकीय अधिकारी श्री लक्ष्मण लोंढे, कार्यालयीन निरीक्षक श्री विजयकुमार मुळीक, कर निरीक्षक श्री चंद्रकांत पाटील व अश्विनी पाटील, लेखापाल श्री हरी पांडू कामून, कार्यालयीन निरीक्षक श्री संदीप चुडमुंगे, कंत्राटदार श्री आबिद गवंडी, श्री मल्लिकार्जुन बल्लारी, श्री सर्जेराव पुंदे व सर्व सफाई कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.